पंढरपूर येथील कॉलेज चौकामध्ये असलेल्या क्रांतीसिंह नाना पाटील तरुण मंडळ व संतोष भाऊ नेहतराव मित्र मंडळ यांच्या वतीनं दरवर्षी नवरात्र महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय यावर्षी या मंडळानं अयोध्या येथील श्रीराम मंदिरचा देखावा उभा केलाय तब्बल साठ फूट बाय नव्वद फूट असं भव्य दिव्य राम मंदिरची प्रतिकृती उभा करण्यात आली असून बावीस सप्टेंबर पासून दसऱ्यापर्यंत म्हणजेच दोन ऑक्टोंबर पर्यंत हा देखावा भक्तांसाठी खुला असणार आहे या मंडळाची अठ्ठेचाळीस वर्षाची परंपरा असून दरवर्षी वेगवेगळे देखावे सादर करत पंढरपूर आणि परिसरातील भक्तांचे लक्ष केंद्रित करत आहे त्याचबरोबर महिलांसाठी विविध कार्यक्रम समाज जागृती लोकशिक्षण मनोरंजन स्पर्धा असे विविध उपक्रम हे मंडळ राबवत असते यावर्षी अयोध्या येथील श्रीराम मंदिराचा देखावा सादर केला असून भारतातील सर्वसामान्य माणसाला अयोध्येला जाऊन राम मंदिर पाहता येत नाही त्यांना इथंच अनुभव त्याचा मिळावा आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतल्याचं समाधान मिळावे यासाठी हा देखावा उभा केल्याचं या मंडळाचे सर्वे मार्गदर्शक संतोष नेहतराव यांनी सांगितलंय क्रांतिसिंह नाना पाटील चौक तरुण मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र महोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जाईल ह्या वर्षी नवरात्र महोत्सवाचं आमचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे नवरात्र महोत्सव निमित्त आम्ही इथं अयोध्येचं राम मंदिराची प्रतिकृती उभा केलेली आहे त्याची प्रतिकृतीचा लाभ घेण्यासाठी किंवा प्रतिकृती बघण्यासाठी देवीभक्तांना येणाऱ्या तेवीस तारखेपासून हे मंदिर उघडं केलं जाईल तसेच बावीस तारखेला आमच्या मंडळाची दरवर्षीप्रमाणे भव्य मिरवणूक निघते त्याप्रमाणे मिरवणूक निघेल मिरवणुकीचं आकर्षण असेल दांडिया कोळीगीतं सांस्कृतिक कार्यक्रम तसे ढोल पथक आहे मंडळाचं मंडळाची संघ आहे अशा अनेक कार्यक्रमाने ही मिरवणूक पंढरपुरा पंढरपूरमध्ये सगळ्या भागातून काढली जाईल पण लक्ष्मी पॅलेसपासून भोसले चौक अर्बन बँक जुनीपेठ नाथ चौक चौफाळा आणि शिवाजीनगर तसंच सावरकर चौकापर्यंत अशी मिरवणुकीचं स्वरूप आहे तेवीस तारखेपासून आमच्या मंडळाचे जे कार्यक्रम चालू होतील दरवर्षीप्रमाणे ते कार्यक्रम चालू होतील देवीची दररोजची आरती असेल त्यानंतर महाप्रसादाचं वाटप असेल तसेच सांस्कृतिक कार्यक्रम जे ठरलेले आहेत त्याप्रमाणे सगळे संसद कार्यक्रम असतील दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही मंडळाच्या मार्फत रक्तदान शिबिराचं दुर्गाष्टमी दिवशीचं कार्यक्रम जो फिक्स आहे तो केलेला आहे ह्या वर्षी तो पण आहे महिलांसाठी दरवर्षी आम्ही इथं महारतीचं आयोजन करतो महारतीचं आयोजन ह्यावेळेसही आम्ही केलेलं आहे त्याचप्रमाणे महिलांसाठी महिलांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवलेला आहे महिलांसाठी दांडिया गरबा कार्यक्रम ठेवलेला आहे तसेच शिंदेशाहींचा एक कार्यक्रम आम्ही सत्तावीस तारखेला ठेवलेला आहे पंचवीस तारखेला आमच्या मंडळाच्या वतीने आर्थिक क्रिएशनचा एक सांस्कृतिक कार्यक्रम स्टेजवर संध्याकाळी सात ते नऊ सात ते दहा या दरम्यान तो कार्यक्रम स्टेजवरच केला जाईल अशा प्रकारे आम्ही ह्याच्यापूर्वी पण गेल्या अठ्ठेचाळीस वर्षातले मी आणि आमच्या अगोदरच्या पिढीनं जी कार्यक्रम इथं राबवले त्याप्रमाणे ह्याही वर्षी कार्यक्रम सगळे आहेत ह्याच्या अगोदरचे सगळे देखावे आपण सगळ्यांना ज्ञात आहेत ह्या वर्षीचा देखावा राम मंदिराचं उद्घाटन झाल्यापासून बऱ्याच भागातून लोक राम मंदिर बघण्यासाठी अयोध्येला जात होते स समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत ही गोष्ट नाही पोचली तर आम्ही एक प्रयोग करतो आहे की समाजातल्या शेवटच्या व्यक्तिमत्व ही गोष्ट पोचावी म्हणून हा प्रयोग करून प्रत्येकाला राम मंदिराचं दर्शन व्हावं म्हणून हे राम मंदिराचं देखावा आम्ही ह्या वर्षी केलेला आहे ह्या पूर्ण कार्यक्रमात दहा दिवसाचा दहा दिवसाचा कालावधी आहे पहिल्या दिवशी मिरवणूक होईल आणि दसऱ्या दिवशी सांगता होईल उद्घाटन तुम्ही काय देखाव्याच्या उद्घाटनाचा जो तेवीस तारखेचा देखाव्याचं उद्घाटन होईल संध्याकाळी सहा वाजता त्याच्यासाठी आम्ही पाहुण्यांना निमंत्रित करतो आहे आम्हाला दोन दिवसात पाहुण्यांचं निमंत्रणाचं येस नो कळेल मैदान कुठलं असणार आहे कार्यक्रमासाठी ह्यावेळेस हो। मैदान आपल्या क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून जाताना लेफ्ट साईडचा जी पेट्रोल पंपाच्या अलीकडची बाजू आहे सगळी दरवर्षी आम्ही आता तीन चार वर्ष तिथंच करतोय कार्यक्रम पंढरपूर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना पुरस्कार देत आहेत मग काय वाटतं कोणते पुरस्कार निवडलेत आणि काय आम्ही दरवर्षी सामाजिक पुरस्कार जी देतो जी सामाजिक क्षेत्रात प्रामाणिकपणे काम करणारी लोकं असतात त्यांना एक त्यांच्या पाठीवर थाप पडावी की इथून पुढं त्यांना त्यात प्रोत्साहन मिळून त्या लोकांनी आणखी त्यात कार्य करत कार्यरत राहावं ह्या दृष्टीनं हा आमचा जेवढेच प्रयत्न असतो आणि त्यांना न्याय मिळलाच पाहिजे म्हणून आमच्या मंडळाने केलेली ही दरवर्षीची पुरस्काराची कार्यक्रमाची ठरलेला आहे भाव नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं तुम्ही संपूर्ण पंढरपूर घरात पोहोचला मागील वेळ देखील नगराध्यक्ष कदा आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा हल्चा वेग आला आहे काय सकाळी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष तयारी आहे का तुम्ही शंभर टक्के तयारी आहे आमची फक्त आम्ही आता आरक्षणाची वाट बघतो महिला भाविक मोठ्या प्रमाणात कार्यक्रमासाठी येत असतात सुरक्षेच्या संदर्भातली काय काय उपाययोजना महिला भाविकांसाठी गेली इथं अठ्ठेचाळीस वर्ष झालं आमचं हे मंडळाचं अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे मंडळात येणाऱ्या लोकांसाठी ज्या चार रोडनी पब्लिक इथं येतं त्या चार रोडला आमचे कार्यकर्ते असतात टू व्हीलरवर असतात मंडळाच्या काय अंतरावर चालत असतात तसेच पोलीस प्रशानस प्रशासनाचं आम्हाला खूप सहकार्य आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या